हा आवाज ऐकलात का? मोदक बघा इतका खुसखुशीत क्रिस्पी तयार झाला आहे. या आवाजावरून तुम्हाला लक्षातच आलं असेल असा हा खुसखुशीत मोदक सोप्या पद्धतीने योग्य प्रमाणात कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. हे तळणीचे मोदक तुम्ही आठ दिवस हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, राहिले तर. नमस्कार, मी छाया, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण मोदकाचं बाहेरील आवरणाचं पीठ भिजवून घेऊ. त्याकरता मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे. त्याच कपाने अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे. रवा मैदा मिक्स करा. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे कोरडे जिन्नस मिसळून घ्यायचे. लक्षात ठेवा, दोन्ही प्रमाण म्हणजे रवा आणि मैदा समप्रमाणात घ्यायचं, म्हणजे मोदकाची पारी क्रिस्पी खुसखुशीत तयार होते आणि मोदक बिलकुल तेल पीत नाहीत. ज्यामुळे आपले मोदक क्रिस्पी खुसखुशीत होणार आहेत ते मोहन किती घालायचं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे तूप घ्यायचं आहे. तूप घेताना नेहमी वितळवून घ्यायचं, म्हणजे मोहनचं प्रमाण चुकणार नाही. आता हे छान कडकडीत व तापवलेलं तूप या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला गरम असेल म्हणून हे चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण हात लावण्या इतपत कोमट झालं की हे मोहन पिठाच्या प्रत्येक कणाला हे असं चोळून चोळून लावायचं आहे. आता मूठ वळली जाते तर आपलं मोहन अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. ज्या कपाने आपण रवा आणि मैदा मोजला त्याच कपाने अर्धा कप पाणी घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपली नेहमीची चपातीची कणिक जशी भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर कणिक भिजवायची, पण अगदी पुरीला भिजवतो तेवढीसुद्धा घट्ट कणिक भिजवायची नाही. बघा, साधारण अशी घट्टसर कणिक भिजवून घेतलेली आहे. यात अर्धी वाटी इतकंच पाणी आपल्याला घाल लागलेलं आहे. यापेक्षा जास्त पाणी वापरू नका. आता झाकण ठेवून हे अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोवर इथे सारण तयार करून घेऊया. त्याकरता गरम कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालूया. त्यानंतर ज्या कपने आपण रवा मोजला त्याच कपाने खोबऱ्याचा एक कप चव घ्यायचा.
हे खोबरं चांगलं मोकळं होईपर्यंत परतून घ्या. याचा रंगसुद्धा थोडासा बदलला जातो. त्यानंतर यामध्ये त्याच कपने अर्धा कप मी ऑर्गॅनिक गुळाची पावडर घालत आहे. एक कप खोबऱ्यासाठी अर्धा कप गूळ हे प्रमाण अगदी बरोबर आहे. जर का तुम्ही चिरलेला गूळ वापरत असाल तर छान परतून घ्या आणि त्यातलं मॉइश्चर कमी करा, कारण खोबऱ्यामधलं मॉइश्चर आपण अगोदरच बऱ्यापैकी कमी केलं होतं. आपण दोन मिनटं खोबरं अगदी कोरडंच भाजून घेतलं होतं, म्हणजे मोदक आपले खूप दिवस टिकतात, तसेच ते अजिबात मऊ पण पडत नाहीत. गॅस बंद करायचा आणि पाव चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घालायची. वेलची जायफळाची पावडर व्यवस्थित यामध्ये मिसळून घ्यायची आहे. मिश्रण छान कोरडं तयार झालं आहे. आता हे आपण बाजूला ठेवू. आपलं पीठ भिजवून अर्धा तास झालेला आहे. रवा छान फुलून आला आहे, त्यामुळे मोदक अगदी मस्त खुसखुशीत तयार होतात. आता हे चांगलं थोडंसं दाब देऊन असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि मग त्याच्या आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहेत. हातावर गोल व्यवस्थित लाटी करून घ्यायची आणि बाकीच्या लाट्या झाकून ठेवायच्या, म्हणजे त्या कोरड्या होणार नाहीत. पुरी लाटताना अगदी शक्य होईल तेवढी पातळ पुरी लाटायची, म्हणजे मोदक अगदी व्यवस्थित तळला जातो आणि हे मोदक दहा ते बारा दिवस अगदी मस्त खुसखुशीत राहतात. जर जाड पारी असेल तर आतून मोदक व्यवस्थित तळला गेला नाही तर मात्र आपले मोदक मऊ पडण्याची शक्यता असते. आता बघा, मी अगदी पातळ पारी अशी लाटून घेतलेली आहे. मध्यभागी हे सारण भरायचं आणि करंजीला जसं आपण एकत्रित करतो तसं हे असं गाठोडं तयार करायचं. सगळे काठ जवळजवळ एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहे. जशा आपण साडीला निऱ्या पाडतो किंवा घड्या पाडतो तसं करत करत हा मोदक असा एकत्र पोटलीसारखा करून घ्यायचा आहे. इतका मस्त असा हा आपला कळीदार मोदक तयार झालेला आहे. जास्तीचे पीठ टोकाचं काढून टाकायचं. हा आपला पहिला मोदक बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी पातळ पुरी लाटून घेतली. सारण बघा माझं किती कोरडं आहे, असं कोरडं असायला हवं. याच्या मधोमध हे असं सारण भरून घ्यायचं. आता करंजीला जसं करतो तसं दोन टोकं एकत्रित घेतली आणि मग या अशा घड्या पाडायच्या आहेत. बघा, जवळजवळ सगळे काठ एकत्रित आणायचे, त्यामुळे अशा छान मोदकाला कळ्या पडल्या जातात. जास्तीचा टोकाचा भाग काढून टाकायचा, म्हणजे तो भाग व्यवस्थित तळला जातो. हा दुसरा मोदकसुद्धा बनवून तयार आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सगळे मोदक तयार करून घेतले. आता तळायचे कसे ते पाहूया. तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल कोमट झालं की मग त्यामध्ये हे असे मोदक सोडून घ्यायचे आहेत. एका वेळी पाच सहा मोदक टाकले तरीही चालतील.
तळताना तेल मात्र भरपूर कढईमध्ये घ्यायचं नाही, नाहीतर मोदक तरंगत उलटे पालटे होतात आणि एकाच दिशेने ते तळले जातात. सगळ्या बाजूने व्यवस्थित तळले जात नाहीत, म्हणून थोडंसं तेल कमी घ्यायचं आणि मग हे मोदक तळायला घालायचे. बघा, सगळ्या बाजूने असे एकसारख्या रंगाचे हे मोदक तळून घेतलेले आहेत. थोडासा गोल्डन रंग आला की मोदक काढून घ्यायचे, कारण हे गरम असतात त्यामुळे याची कुकिंग प्रोसिजर चालू असते, म्हणून याचा रंग आणखीन थोडासा बदलू शकतो. आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत. बघा, आपल्या खुसखुशीत मोदकांचा तुम्हाला आवाज दाखवते. हे मोदक पूर्णतः थंड झाले की हवाबंद डब्यामध्ये आठ दिवस फ्रीजशिवाय असेच ठेवू शकता, अगदी आरामात टिकतात. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Chhayas Cook Timeला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.